Yeah दातांनी शेअर केल्या लिमलेच्या घोळ्या कधी ग्राउंड वर मित्रांच्या वेड्या भलकास करा मते शिकणार शाळेतला नको असलेला दिवस म्हणजे रक्षाबंधन आपल्याला जिने राखी बांधू नये असं वाटायचं नेमकी तीच आपल्यासमोर उभी राहायची शाळा सुटल्या आजची मुलं ड्रोन उडवतात आणि एक आम्ही होतो चतुर आणि विमान उडवायचो तेही नको तिथे लँड व्हायचे बाईंच्या तासाला टंगल मंग खास लिहिता दोनच प्रश्न रिकाम्या जागा भरा आणि जोड्या लावा पेपरातल्या जोड्या लावता लावता वर्गातलाही जोड्या अचूक लावायला लागलो भेंडी पाठ केलेलं काहीच नाही आलं किती रट्टा मारून ही पेपरला प्रश्न नव्हे पिकनिकला रंगायची मुला मुलींची अंताक्षरी आणि सोबतीला असायची बटाट्याची भाजी आणि पुरी